नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथा सोहळा श्री साईबाबा मंदिर गोशाळा कौठा नांदेड येथे 25 मे ते 1 जून 2024पर्यंत अनेक धार्मिक कार्यक्रमाने आज काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता झाली. श्री साईबाबा मंदिर व गोशाळा कौठा नांदेड येथे 25 मे 2024 ते 1 जून 2024पर्यंत अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. अखंड हरिनाम सप्ताह दररोज पहाटे 4 ते 6 वाजता, काकडा आरती सकाळी 6 ते 7 वाजता, श्री साईबाबा अभिषेक आणि सकाळी 7 ते 8, सकाळी 8 ते 11 साई चरित्र आणि सकाळी 11 ते 12 गाथा भजन, दुपारी 2 ते 5 श्री भागवत कथा, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, रात्री 8 ते 10 हरिकीर्तन अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. सप्ताह ते कीर्तनकार दिनांक 25 मे रोजी हा हरिभक्त परमपूज्य विश्वनाथ महाराज हिबटकर, 26 मे रोजी हबप महादेव महाराज घागरदरीकर आणि 27 मे रोजी मनोहर महाराज आळंदीकर, 28 मे हबप माधव महाराज सुकेवार, 29 रोजी हबप पंढरी महाराज हाडोळीकर, 30 मे रोजी भाऊसाहेब महाराज पावडेवाडीकर, 31 मे रोजी हबप राम महाराज ठाकूर बुवा पंढरपूर आणि 1 जून हबप ठाकूर बुवा पंढरपूर यांची रोजी सकाळी 9 ते 12 काल्याचे कीर्तनाने महाप्रसादाने सांगता झाली. काकडा प्रमुख बालाजी महाराज, साईचरित्र व्यासपीठ प्रदीप राजेश्वर, कीर्तन वीणा प्रमुख रावजी महाराज, गायनाचार्य एकनाथ महाराज पंचा, देवबाप महाराज पाटील महाराज, मृदंगाचार्य गोविंद महाराज, राजू महाराज, अनेक गायक भाविक भक्तांनी नामघोष सर्व कार्यक्रमात परिसरातील भाविक भक्तांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन कार्यक्रमाचा लाभ घेतला आहे. आणि या कार्यक्रमासाठी दररोज भागवत सांगणारे भागवताचार्य <clears throat> हरिभक्त परमपूज्य गुरुवर्य मनोहर महाराज आळंदीकर यांनी आपल्या अमृतवाणीतून साधू संताचे भाविकातेचे मन जिंकलेले आहेत. हा कार्यक्रम उत्साहामध्ये संपन्न करण्यात आला आहे असे प्रसिद्धीपत्रक.